तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपले बरेच दिवस म्हणजे 2-3 आठवडे तर व्हिडिओ एक पण येलो नव्हतो. तर आजपासून आपण पुन्हा सुरुवात करूया. तर आपण मुलाखत घेणार आहोत कोकणकर देव्याची. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपण मुलाखतीत सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न देवानंदला विचारूया. तर तू या यूट्यूब क्षेत्रामध्ये कसा आला?
हां, मी सांगतो. सर्वप्रथम माझं नाव देवानंद तांबे आणि माझं यूट्यूब चॅनल आहे, छोटंसंच आहे, म्हणजे आताच चालू केलेलं आहे. तर त्या चॅनलचं नाव आहे कोकणकर देव्या म्हणून. कारण कोकणकर देव्या नाव का ठेवलं, कारण मला कोकणाची भरपूर आवड आहे, त्याच्यामुळे मी कोकणात जास्त येत असतो. सुट्टी एखाद दुसरी भेटली ना तर कोकणात येत असतो मी. आणि दुसरं काय बोलला तू, चॅनल चालू कशाला केलं?
हां.
चॅनल चालू म्हणजे एक तर आपल्या आठवणी राहायला पाहिजे बालपणीचे, म्हणजे आपण जे काय करतो ते. आणि दुसरं म्हणजे असं पार्ट टाईम काय चॅनलमधून इन्कम वगैरे झालं तर त्याच्यासाठी चालू केलं. जे आहे ते खरं आहे. तर शिक्षण म्हटल्यावर माझं 10वीपर्यंत गावी झालं, त्याच्यानंतर मी मुंबईला गेलं पुढचं शिक्षण.
शिक्षण कुठे झालं तुझं? आणि यूट्यूब चालू करायच्या अगोदर काय करत होतास?
यूट्यूब चालू करायच्या आधी म्हणजे जॉबच करत होतो मुंबईला.
कुठे?
कुठे तिकडे चर्नी रोड साईडला.
तर चॅनल मॉनिटाईज व्हायला किती वेळ लागला तुला?
तर मित्रांनो, पहिलं गोष्ट म्हणजे चॅनल मॉनिटाईज व्हायला 1000 सबस्क्रायबर लागतात आणि 4000 घंटा वॉच टाईम पाहिजे, आणि तो पण जेन्युन पाहिजे. आपण म्हणजे दुसऱ्याचा व्हिडिओ चोरून वगैरे टाकू शकत नाही. जे काय ते आपलं आहे तेच टाकावं लागतं, नाहीतर यूट्यूब स्ट्राईक मारतं आणि आपलं ते एवढी मेहनत केलेली असते ते फुकट जाते. त्यामुळे चॅनल मॉनिटाईज व्हायला खूप कष्ट लागतात. काय काय लोकांना म्हणजे 1-2 महिन्यात पण होतात आणि काय काय लोक 5-6 वर्ष घासतात तरी पण होत नाही. त्यासाठी म्हणजे प्रॉपर काम करावं लागतं. माझं तर चॅनल मॉनिटाईज झालं आहे, म्हणजे 6-7 महिने झाले आहेत, पण मी त्याच्यावर व्हिडिओ अजून बनवला नाही, कारण मला टाईमच नाही भेटला. मग आता 1-2 दिवस गावाला आलो तर बोललो आता थोडेफार व्हिडिओ बनवूया, नाही तर ते बंदच राहील, त्याच्यासाठी आलो आहे. तर माझं चॅनल तर मॉनिटाईज झालं आहे मित्रांनो. आता बघूया पुढे कसं काय होतं.
यूट्यूबमधून पेमेंट किती आलं?
यूट्यूबमधून अजून तर मला पेमेंट आलं नाही, त्याच्यासाठी $100 बनावे लागतात. आताशी माझे थोडे थोडे डॉलर बनताय, चालू झालं आहे. आता जेव्हा $100 होईल तेव्हा फर्स्ट पेमेंट येतं. त्याच्यासाठी पण भरपूर प्रोसेस आहे, बँक डिटेल हे ते असं. म्हणजे $10 झाल्यावरती आपल्याला काहीतरी ते कोड येतो, कोणता तो ॲडसन कोड काहीतरी असतो, तो ॲड करावा लागतो. त्याच्यानंतर बँक डिटेल वगैरे सर्व असं ॲड करावं लागतं. माझं अजून केलं नाही मी ते, म्हणजे होईल ते प्रोसेस. व्हिडिओ टाकायला पाहिजे गावचे, म्हणजे असे दररोज. मी काय व्हिडिओ 5-6 महिन्यानंतर आता टाकतोय, व्हिडिओ करायला भेटत नाही मुंबईला. तर गावी कसे वेगवेगळे शेतीचे कंटेंट हे ते आपले दाखवू शकतो, पण मुंबईला ते शक्य नाही.
तर चॅनल मॉनिटाईज कसा करावा?
तर मित्रांनो, चॅनल मॉनिटाईज म्हणजे मगाशीच तुम्हाला बोललो, 1000 तास आणि 4000 वॉच टाईम पाहिजे. 1000 तास नाही, सॉरी, 1000 सबस्क्रायबर पाहिजे आणि 4000 घंटा वॉच टाईम पाहिजे.
वॉच टाईम
आणि ते कमवताना भरपूर म्हणजे कष्ट करावं लागतं. म्हणजे सबस्क्रायबर तर जमतात तुमचे, शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकलात ना तर सबस्क्रायबर जमू शकतात, पण वॉच टाईम कंप्लीट व्हायला खूप म्हणजे खूप मेहनत लागते. आणि तो लाँग व्हिडिओमधूनच कंप्लीट होतो. शॉर्ट व्हिडिओचा वेगळा पकडला जातो आणि लाँग म्हणजे त्यांचे दोघांचे एकत्र असे वॉच टाईम पकडला नाही जात. लाँगचा वेगळा, शॉर्टचा वेगळा. जर शॉर्टमधून तुम्हाला दोन्हीमधून मॉनिटाईज होऊ शकतं, एक तर शॉर्टमधून पण होऊ शकतं आणि लाँगमधून पण होऊ शकतं. पण आपण शॉर्ट काय आपले एवढे व्हायरल होत नाही, मिलियनपर्यंत जात नाही, एखाद्या जातात पण ते कंटिन्यू जायला लागतं त्याच्यासाठी.
लक असायला पाहिजे.
तर आपले काय एवढे मिलियनपर्यंत शॉर्ट व्हायरल जात नाही. कॉमेडी वगैरे कंटेंट बनवतात ना त्यांचे जातात. तर आपण जास्तीत जास्त लाँग व्हिडिओ म्हणजे मोठे व्हिडिओ आहेत ना, म्हणजे असेच आपले काही शेतीची कामं हे ते गावात खेकडे मासेमारी असे व्हिडिओ बनवून तुम्ही मॉनिटाईज करू शकता. म्हणजे ते लोकं आवडीनं बघतात कंटेंट, मासेमारी हे ते आणि कोकणातील इतर काही पारंपरिक सण उत्सव. त्यामुळे तुम्ही लाँग व्हिडिओज बनवा, त्याच्यातून तुमचं मॉनिटाईज होऊ शकतं. आणि कोकणातील सण उत्सव म्हणजे आपल्या डबलवारी वगैरे हे वगैरे दाखवलात ना तर लोकं खूप आवडीने बघतात. म्हणजे सिंधुदुर्ग पट्ट्यात डबलबारी म्हणजे दशावतार जीव की प्राण असतो, तिकडची लोकं तर लय बघतात. माझं पण तेच झालं, माझे चॅनलला वॉच टाईम वाढत नव्हता, मग मी थोडा डोकं चालवलं, बोललो आपलं मला पण भजनाची आवड आहे, त्यामुळे मी पण डबल बारी अटेंड केलं आहे त्या 2-3, मग त्याच्यामुळे माझा थोडाफार वॉच टाईम कंप्लीट झाला. तर लाँग व्हिडिओमधूनच तुम्ही वॉच टाईम कंप्लीट करा, तरच तुमचं मॉनिटाईज म्हणजे ते वॉच टाईम कंप्लीट होईल आणि चॅनल मॉनिटाईज व्हायला मदत होईल तुमची.
तर तुला आवड कोणती आहे, म्हणजे फिशिंग वगैरे किंवा काय तर?
तर मित्रांनो, मला आवडतं एक तर कोकणाची पहिली आहे आपल्या गावाची, आणि गावात आल्यावर आम्हाला आवड म्हणजे एकतर फिशिंग, खेकडे पकडणे हेच आम्हाला छंद जास्त असतात. कारण आम्ही गावात आल्यावर 5 मिनटं पण घरात बसत नाही, फक्त जेवका जाताव घरात, नाही तर घरात आम्ही नसताव. म्हणजे आमच्या वाडीचं सगळंच पोरगं होतं मुंबईत ना, तर फक्त जेवका घरात असतं सकाळ दुपार रात्री, नाही तर हे उन्हाळ्याच म्हणजे बाहेरच असतात फिरत. <laughs> तसे उन्हाळ नाही, गावी आल्यावरच मज्जा करतो, नाही तर आम्ही मुंबईला काम धंदा आणि घरच एवढंच. तर अशी आवड आहे आम्हाला सर्वांनाच. आम्ही म्हणजे गावाला आलो तर खेकडे वगैरे पोहाय बियायला हेच आमचं काम असतं.
तर यूट्यूब चॅनल तू कोणाकडे बघून चालू केलंस?
तर मित्रांनो, यूट्यूब चॅनल म्हणजे आपल्या कोकणातील खूप मोठे असे यूट्यूबर आहेत, प्रगत लोके म्हणा, मालवणी लाईफ आणि त्याच्यानंतर गोष्ट कोकणातली आहे, हे म्हणजे पहिले, आणि यस महाराज आपल्या राजापूरचं चॅनल आहे, हे पहिले लय व्हायरल चॅनल असायचे. म्हणजे त्यांचे व्हिडिओ बघून मला करावंसं वाटलं थोडंफार यूट्यूबमधून, आपल्या गावच्या आठवणी पण राहतील आणि इतर सर्व. त्याच्यानंतर मग आपले तेजा गुरव आहे आपला, त्याचं पण चॅनल आता फिशिंग आणि सर्व त्याच्या चॅनलवर असतं, ते पण बघायला मजा येते. आणि नंतर कोकणी रान माणूस, हां तो पण आहे, तो आपल्या कोकण वाचवण्यासाठी धडपड करत असतो. असे खूप यूट्यूबर आहेत त्यांच्याकडे. पुन्हा ऋषभ दादा, ऋषभ तोडणकर, म्हणजे आपल्या कोकणात भरपूर आहे. निखिल आहे, कोकणी निखिल, एस फॉर सतीश, कोकणकर अविनाश, म्हणजे असे खूप आपल्या कोकणातील यूट्यूबर आहे. कोकण संस्कृती हे संदेश, हां संदेश दादा, त्याचं पहिलं आपल्या कोकणातील चॅनल आहे, म्हणजे जुनं सर्वात एक नंबरला. असे खूप असे यूट्यूबर आहेत. आणि त्याच्यामधलं यूट्यूब म्हणजे आवडणारं चॅनल मला म्हणजे मालवणी लाईफ आहे, लक्की दादा आपला, तो काय आपल्या सर्व कंटेंट म्हणजे माहिती देतो, व्यवसायाची ह्याची माहितीचे कंटेंट असतात त्याचे, ज्याच्यामधून लोकांना काहीतरी भेटू शकतं. बाकीचे पण बनवतात तो, पण त्याची इन्फॉर्टिव्ह व्हिडिओ असतात, त्यामुळे तो आवडता यूट्यूबर आहे माझा. बाकी पण आहे सर्व, अमोल सावंत आहे तिकडे आणि मंदार शेट्टी आहे, हे सर्व <laughs> यूट्यूबरच आहेत ते. असे सर्व यूट्यूबरला बघूनच मी पण चॅनल खोलायचं ठरवलं.
तर तू कोणत्या ॲपवरून व्हिडिओ एडिट वगैरे करतोस?
तर मित्रांनो, मी तर हे विडमेट ॲप्स आहे, त्याच्यावरूनच एडिट करतो आणि त्याच्यावरून अपलोड करतो मी.
कॉम्प्युटरचा वगैरे वापर?
कॉम्प्युटरचा PCचा वगैरे वापर नाही करत, मोबाईलवरच करतो मी अजूनपर्यंत. एवढं का आपलं अजून हे नाही, प्लॅन नाही, बघूया पुढे काय झालं तर करायचं आपण ते. अजूनपर्यंत तर मोबाईलवरूनच करतो एडिट व्हिडिओ वगैरे असं आहे.
तर अशा प्रकारे आपल्या कोकणकर देव्यासोबत चांगली मुलाखत झालेली आहे. तर व्हिडिओला आता आपण इथेच एंड करूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढचा व्हिडिओ कोणाचा पाहिजे तो तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो, Kokani Omya आहे, याचं पण चॅनल सबस्क्राईब करा. तो पण आपल्या कोकणातील व्हिडिओ टाकत असतो कायम, आम्ही तर कधीतरी टाकतो, तो कंटिन्यू असा रेग्युलरही असतो, म्हणजे आपल्याला सर्व कोकणातील व्हिडिओ बघायला भेटतील. तर त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचं पण चॅनल लवकरच मॉनिटाईज होते, त्याला पण सपोर्ट करा. चला
चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.